बोलू. सगळ्यांना नमस्कार, जय Maharashtra, जय Maharashtra. किरण पावसकर साहेबांनी डिटेलमध्ये अतिशय उत्कृष्ट अशी उत्तरं दिलेली आहेत माध्यमांना, माध्यमांची नेमकी कामं, आणि तुम्हाला चौथा स्तंभ म्हटलेला आहे आणि तुम्ही खरंच चौथा स्तंभ आहात. या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातनं मी एक प्रश्न जनतेला विचारू इच्छिते की गेली 1.5-2 वर्ष आम्हाला सतत जिकडे तिकडे गद्दार म्हटलं जातंय, इतर काही आभूषणं दिली जातात आम्हाला. मला फक्त एवढंच विचारायचं आहे की नेमकी गद्दार या शब्दाची व्याख्या काय? आम्ही कुठलाही पक्ष सोडून कुठे गेलेलो नाही आहोत, आम्ही आजही शिवसेना आहोत. आणि मग जर पक्ष सोडून जाणारे गद्दार असतात तर जे आम्हाला गद्दार म्हणतात त्यांच्या पक्षात त्यांना ज्यांनी इतर पक्षातनं घेतलेले आहेत ते कुठल्या वॉशिंग मशीन मधनं काढलेले आहेत किंवा त्यांच्यासाठी कुठलं डिटर्जंट वापरलं गेलं आहे, ते तसं आहे का? मला फक्त एवढंच विचारायचं आहे की आम्ही आता कंटाळलोय, म्हणजे आम्हाला रिॲक्टच होत नाही आम्ही गद्दार म्हटल्यानंतर. कारण हाच प्रश्न येतो की समोर सुद्धा अनेक दिसतात जे पक्ष बदलून इकडे आलेले आहेत. आपण एक प्रश्न विचारलात की अंधारे ताईंबद्दल, do with her respect, मी विचारू इच्छिते की त्यांनी एका त्यांच्या भाषणात म्हटलंय की माननीय बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या हातात झेंडा दिला. मला एवढंच विचारायचंय, कुठल्या वर्षी, किती वाजता आणि कधी दिला बाळासाहेबांनी डायरेक्ट त्यांच्या हातात झेंडा? आणि त्या ज्यावेळेला या पक्षाच्या काय नेत्या, प्रवक्त्या की उपनेत्या काय झाल्यात मला माहिती नाही, त्या आधी कुठल्या पक्षात होत्या ह्याही मला माहिती नाही. हा जो प्रवेश होता तो कुठे धुवून आणून प्रवेश केलेला होता ते मला विचारायचं. मला इतकंच या माध्यमासमोर बोलायचंय. जो काय आताही त्या मला वाटतं समोर दिसतायत आणि मला असं वाटतं की सतत आमच्यावर टीका होते की आम्ही कुठेतरी अर्वाच्य बोलतोय. शिंदे साहेबांबद्दल आपण प्रणाली विचारलं की साहेब आताही काम करतायत. मला वाटतं हेच एक चांगल्या मुख्यमंत्र्याचं लक्षणच आहे की आज काय होईल उद्या काय होईल याचा विचार करता आज मला काम करायचंय आणि ते काम करतात, याचा मला खूप अभिमान आहे आणि मला कुठलाही रिग्रेट नाही आहे. कारण या 40 जणांमध्ये पहिली महिला आमदार म्हणून मी आणि माझ्या सोबतीनं शिवसेना उपनेते यशवंत जाधव साहेबांनी यांना जॉईन केलेलं होतं, त्यामुळे आम्हाला कुठलाही रिग्रेट नाही. आणि मला वाटतं वारंवार विचारलं जातंय किंवा पेपर फुटला का वगैरे, आता तुम्ही म्हणालात की ही लोक इतकी सज्ञान झालेली आहेत ना Politics च्या बाबतीत की ते स्वतःचे आखाडे स्वतःच्या डोक्यात मांडतात समोर येणाऱ्या आर्ग्युमेंट्समुळे. आणि हे मला वाटतं तुम्ही आता विचारलं की अध्यक्ष, आणि अध्यक्ष हे आजच्या क्षणाला जज आहे, त्यामुळे हा मॅटर कोर्टात आहे असं समजून कोर्टात असलेल्या गोष्टींबद्दल कमेंट वारंवार कुठून तरी होणं हे योग्य नाही असं मला वाटतं. आणि मला आपण माध्यमांसमोर यायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. पण नक्की तुम्हा सगळ्यांना ज्यावेळेला गद्दाराची व्याख्या मिळेल ती माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. जय Maharashtra. नाही नाही, मला कळतच नाही, तुम्ही वारकऱ्यांवर बोलताय, तुम्ही हिंदू धर्माच्या दैवतांवर बोलताय आणि मग तुम्ही दगडूशेठ हलवाईच्या गणपतीला जाताय. हा काय म्हणतात तो विपर्यास झाला. हा खरा तर विपर्यास आहे की मग तुम्ही आधी बोलता ते बरोबर बोलता की आत्ता करताय ते बरोबर करताय. आणि उठून सुटून कोणालाही कुठल्याही भाषेत तुम्ही जर बोलायला लागाल तर मला वाटतं लोक सज्ञान आहेत. तुमच्या भाषेवर लोक खूप प्रेम करतात. तुम्ही कुठली भाषा वापरता, तुम्ही आमदार म्हणून किती प्रभावी आहात त्यापेक्षा आमदार म्हणून किती नम्र आहात आणि तुमच्या भाषेत किती नम्रता आहे हे बघितलं जातं. आणि आपण सभा बघितल्यात तर मला वाटतं सगळ्या याच्यामध्ये तुम्ही दादा हो, बाबा हो, राव हो, आमकं हो हे करून लोक भुलत नाहीत. लोक पहिल्यासारखी, पूर्वी कसं लोकांना किती आपण एखाद्या पक्षाचं सांगायला गेलो, समजा एखाद्या ठिकाणी हातावर कोण उभं असायचं वारंवार, पण तिथे कोणतरी दुसरं आलं तर आपण एखाद्या म्हाताऱ्या माणसांना समजावून सांगतो ना, अरे बाबा असं आहे, हा उमेदवार खूप चांगला आहे, ह्याला मतदान करा. End of the all that events आपण जर एखाद्या म्हातारीला विचारलं ना की बाई तू कुठे शिक्का मारणार, तर ती पूर्वी काय बोलायची, बाबा हातावर मारणार, अशी ती बोलायची. ही मेंटॅलिटी तेव्हा होती, पण आत्ताची मेंटॅलिटी लोक खूप जागरूक झालेली आहेत. आणि मला वाटतं म्हणून जे वारंवार गद्दार गद्दार आम्हाला बोलतायत ना, तर थोडं आत्मचिंतन करून आपल्या पक्षात किती लोक आपण कुठून घेतलेली आहेत आणि मग ती कोण आहेत नेमकी त्याचा खुलासा. अध्यक्ष आमच्या बरोबर कुठेही गेलेले नव्हते, ना गुवाहाटीला, ना सुरतला, ना गोव्याला. त्यामुळे ते कसे आरोपी ठरतात? त्यांचा आरोपीचा संबंधच येत नाहीये, ते अध्यक्ष आहेत. मुख्यमंत्र्यांना आरोपी मला वाटतं सीएम साहेबांनी याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि मला वाटतं अध्यक्ष हे सुद्धा या Maharashtra चे नागरिक आहेत आणि त्यांना कधीही मुख्यमंत्र्यांना ते भेटू शकतात. It doesn't mean की ते याच गोष्टीसाठी भेटत असतील, त्यांच्या विभागातल्या कामासाठी सुद्धा भेटत असतील, कारण त्यांनाही त्यांच्या विभागात फंड आणायचाच असतो आणि त्यांनाही पुढे निवडणूक लढायचीच असते. त्यामुळे ते जर भेटत असेल तर त्याचा असा काहीतरी चुकीचा अर्थ काढणं की केवळ या तसं असेल तर मग ते कुठेही बाहेर जाऊन गुप्त भेटू शकतात, ते समोरासमोर भेटतात. त्यामुळे हा अर्थच काढणं चुकीचं आहे असं मला वाटतं.
कुठेतरी तुम्हाला वाटतं का की कारण या दरम्यानच्या काळामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप तुमच्यावर झाले, जाता येता तुम्हाला लोक 50 खोके म्हणायला लागले, या अशा गोष्टी वारंवार होत आहेत. कशाचा रिग्रेट?
मला रिग्रेटच होत नाहीये. इनफॅक्ट मी सांगेन, जर यंत्रणा एवढी यांची अद्ययावत आहे की प्रत्येकाने खोके घेतलेले आहेत, तर किंबहुना आम्हाला तरी सांगा, कारण आम्ही कुठे ठेवले ते तुम्हाला माहिती असतील ना. आम्ही खोके घेऊन कुठे ठेवले, मग फक्त घेतलं एवढंच माहितीये का? कुठे ठेवले तेही शोधून काढा ना आणि तेही सांगा ना लोकांना, असं माझं म्हणणं आहे. कारण येता जाता एक महिला आहे, मी महिला आहे आणि मी जाताना मी विधान भवनाच्या पायऱ्या चढते अधिवेशनाला आणि एका महिलेला सतत टोचून टोचून बोलणं हाही गुन्हा या संविधानामध्ये आहे आणि तो गुन्हा वारंवार केला जातो. पण शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, टीकेकडे लक्ष न देता स्वतःचं काम करा, तुमची विधानसभा सांभाळा आणि विधानसभेत जर लोकांच्या मनात घर केलं तर तुम्ही जिंकला, पुन्हा दुसऱ्यांदा आमदार होण्याची सुद्धा गरज पडेल असं मला. आणि